कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता या ठिकाणी स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैपासून सुरू होणार आहे बांगलादेशची रेकॉर्ड कांदा खरेदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैपासून सुरू होणार आहे बांगलादेशची रेकॉर्ड कांदा खरेदी. पण पंधरा जुलै नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जुलै नंतर आपल्याला बांगलादेशची रेकॉर्ड कांदा खरेदी सुरू होताना दिसणार आहे. आणि बांगलादेशची कांदा खरेदी पंधरा जुलैनंतर सुरू झाली तर याचा कांद्याच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि बांगलादेशच्या या खरेदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात कितपत येऊ शकते या ठिकाणी तेजी. जर या प्रश्नांची आपल्या सर्वांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं जरूर व्हिडिओला लाईक करा आणि माझे जे कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला हे कळत नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरता? तर हात जोडून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला नवनवीन जे व्हिडिओ आम्ही अपलोड करतो ते तात्काळ या ठिकाणी मिळून जातात. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलै नंतर बांगलादेश सुरू करणार कांद्याची रेकॉर्ड खरेदी. पण पंधरा जुलै नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे बांगलादेश हा कांद्याची रेकॉर्ड खरेदी सुरू करताना दिसणार आणि बांगलादेशने जर खरंच पंधरा जुलै नंतर कांद्याची रेकॉर्ड खरेदी सुरू केली तर याचा परिणाम पंधरा जुलै नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि याच्यामुळे आपल्याला पंधरा जुलै नंतर कांद्याच्या बाजारभावात कितपत वाढ दिसू शकते. चला तर या प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी सध्या कांद्याचा दर तपासून बघितला तर सध्या कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. आणि जर भविष्याचा विचार केला तर भारतातील कांदा बाजारभाव फक्त आणि फक्त अवलंबून आहेत बांगलादेशच्या निर्यातीवरती. म्हणजे इथून पुढे बांगलादेशला भारत कितपत कांदा निर्यात करतो याच्यावरतीच भारतातील कांदा दर हे अवलंबून आहे. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला भारतानं काय केले की बांगलादेशमधून जूट जे खरेदी केल्या जात होतं ते या ठिकाणी बंद केले आणि याच्यामुळं काय झाले, थोडंसं बॉर्डर टेन्शन वाढले आणि त्याच्यामुळं एक जुलैनंतर जी कांदा खरेदी सुरू होण्याची दाट शक्यता होती ती आता लांबून पंधरा जुलैनंतर होण्याची शक्यता आहे. पण बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही, म्हणून बांगलादेश जास्त काळ कळ सोसू शकत नाही, कारण त्यांच्या देशात महागाई कांद्यामुळं मोठ्या प्रमाणात वाढेल. आता ही झाली जमेची बाजू. तर या अनुकूल परिस्थितीमुळे पंधरा जुलैनंतर देशातून कांद्याची निर्यात बांगलादेशला सुरू होऊ शकते आणि बांगलादेश मोठ्या प्रमाणात पंधरा जुलैनंतर कांदा खरेदी करताना दिसू शकतो. या अनुकूल परिस्थितीमुळे आपल्याला जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत कांदा दर तीन हजार पार आणि ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत पाच हजार पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार स्वाभाविक आहे आपल्या मनात येणं. एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो, सध्या कांदा विक्री करण्याची ही योग्य वेळ नाही. आपण इथून दीड ते दोन महिने थांबला तर हमखास पाच हजाराचा भाव आपल्याला मिळून जाईल. यामुळे सध्या कांदा न विकता थांबला तर खूप खूप होईल आपला फायदा. भविष्यात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला आहे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसमोर शेती मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.